अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव भाई भाई। आज राष्ट्रवादी काँग्रेस जळगाव शहर महानगरच्या वतीने आज आम्ही आंदोलन करण्यात आलेले उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी नऊ फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आठवी पासून तर ता तांत्रिक आणि महाविद्यालयाच्या सर्व मुलींचे शिक्षण माफ केलं जाईल फी माफ केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं होतं परभणी येथे मुलीने परभणी येथे मुलीने आत्महत्या केली होती की ती शाळे म्हणजे कॉलेजची फी भरू शकत नव्हती त्यावेळेस चंद्रकांत पाटलांनी ही घोषणा केली होती की आम्ही आठवी पासून ज्या मुलींच्या आईवडिलांच साडेआठ लाखापर्यंत उत्पन्न आहे अशा मुलींना आम्ही शाळेची फी माफ करू आज जून महिना सुरू झाला जून जुलै लागला लागण्यात आलेला आहे तरी मला वाटतं चंद्रकांत दादांना हा कुठंतरी विसर पडलेला आहे म्हणून आज त्यांना आम्ही मंत्रालयात त्यांच्या नावाने एक स्मरणपत्र पाठवत आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना बदाम सुद्धा पाठवत आहे की त्यांना बदाम खाऊन त्यांना स्मरणशक्ती त्यांची जागृत झाली पाहिजे याच्यासाठी आज महिला आघाडी करते आहे आम्ही जगावश्वर आता आंदोलन केलेलं आहे आम्हाला एकच विनंती आहेत की तुम्ही दिलेला हा शब्द पाळला पाहिजे नाहीतर याच्या पुढे जर तुम्ही हा शब्द पाडणार नाही तर आमची सर्व संपूर्ण महिला आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही एवढंच आम्ही त्यांना अस्तित्व होतो आणि त्यांना आठवण देतो की तुम्ही बदाम खा दादा आणि दिलेले शब्द पाळत जा एवढेच आम्हाला त्यांना विनंती करायची आहे